काल अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे मोहम्मद पैगंबर यांची जयंती जश्न ईद ए मिलादुन्नबी म्हणून विविध सामाजिक उपक्रमाने सर्व धर्म बंधुभावाचा संदेश देत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माजी मंत्री बाळासाहेबजी जाधव, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील, सरपंच मच्छिंद्र वाघमारे, उपसरपंच सूरज भैया पाटील, बांधकाम सभापती युवराज भैया पाटील, ग्रामपंचायत सदस्य रणधीर पाटील, ताज उर्दू शाळेचे अध्यक्ष बबलू सौदागर, माजी ग्रामपंचायत सदस्य विक्रम भोसले, ॲडव्होकेट शंकर बुरकापल्ले, ईदगाह कमिटीचे अध्यक्ष महबूब सय्यद, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत पाटील, काँग्रेस सेवा दलाचे सरचिटणीस आमिर सौदागर यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मौलाना युसुफ रजा काझी, मौलाना खादिल रजा, मौलाना रिजवाना रजा, जुलूस कमिटीचे अध्यक्ष खलील सय्यद, उपाध्यक्ष फरीद शेख, MD Irfan, Hasham Sayyad, Shadul Shaikh यांच्यासह जश्न ईद मिलादो कमिटीचे पदाधिकारी व सरकार ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. जुलूस दरम्यान दोस्ती ग्रुप, हुसेनी ग्रुप, अब्दुल शेख, सोहेल शेख यांच्यासह विविध सामाजिक संस्थेच्या वतीने अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक BD Bhusnur यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक स्मिता जाधव, पोलीस जमादार बाळासाहेब साळवे यांच्या ताफ्याने चोख बंदोबस्त ठेवला होता. SD news 14साठी धर्मपाल सर्वोदय, अहमदपूर, लातूर.